हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग हा गुरुवारचा आहे आणि आज मला उपवास आहे. तर सकाळचं आवरून साबुदाणा खिचडी बनवायला घेतली. भिजवलेला होता रात्रीच, सॉरी, सकाळी भिजवला होता. चहा वगैरे सर्व झालं आणि थोडंफार काम आवरलं. म्हटलं चला पहिले साबुदाणा बनवूया, फराळ करूया, नंतर बाकीचे कामं. ते बनवायला घेतले आणि हे बघा किती सारा पसारा आहे. पण हे इग्नोर करून आता फक्त निवांत फराळ बनवायचं, खायचं, नंतर बाकीचे कामं. आंघोळ पण नाही केली अजून, आवरायचं आहे घरामधलं, म्हणून आंघोळ थोडी लेट करणार आहे. पण म्हटलं थोडी एनर्जी पाहिजेत ना, त्याच्यासाठी फराळ बनवायला घेतलं. आणि साबुदाणा खिचडी तसं मला खूप आवडते, ते भरपूर ब्लॉगमध्ये बघितलीच असेल. तर इथं चालू आहे. आमच्या इकडं खिचडीमध्ये बटाटे आणि टोमॅटो पण टाकतात. त्यानंतर फराळ वगैरे केलं, गॅस वगैरे घासून घेतला, भांडे घासायला घेतले. सिस्टर कपडे वगैरे धुत होती. म्हटलं चला आपण पण काहीतरी मदत करूया. आणि माहेर आहे म्हटल्यानंतर पण आराम नसतं बरं, काही ना काही काम तर करावंच लागतं. शेवटी आपला जन्म बाईचा आहे ना. आणि इथं भांडे घासायला घेतले आणि आईच्या घरी भांडे पण कमी नसतात बरं. हे एक मोठं टोपलं भरून भांडे असतात. त्यानंतर भांडे वगैरे घासून टेरेसवर आली. 1:30 वाजला, मला व्हिडिओ अपलोड करायचा होता आणि नेटवर्क नसते गावात, त्यामुळे वरती आली. बघा किती ऊन आहे. पहिले फौजींना फोन केला, थोडा वेळ बोलली, नंतर व्हिडिओ अपलोडिंगला टाकला आणि नंतर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. बघा किती कडक ऊन आहे ते. त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, थोडंसं काम आवरलं. नंतर इथं बाबू आणि थोडं खेळत होते मुलं, मग मी पण बसली निवांत आराम करत. म्हटलं चला थोडा व्हिडिओ पण घेऊया. मी निवांत बसली. आई इकडं दळण निसत होती. दळण निसताना मोबाईल पण बघत होती. तिला मेहंदी पण लावायची होती, मेहंदी लावून घेतली. मोबाईल पण बघणं चाललं होतं. दळण संपलं होतं तर ते पण गहू हे करत होती. त्यानंतर व्हिडिओ काय घेतला नाही. चहा वगैरे पिला संध्याकाळचा. नंतर घेतला स्वयंपाक करायला. स्वयंपाकामध्ये भेंड्याची भाजी, कढी, भजी, चपात्या असा बेत होता. पण मी घेतल्या चपात्या बनवायला. चपात्या तशा तर बनवणं झाल्याच होत्या. व्हिडिओ म्हणे सिस्टर म्हणे चाल थोडासा व्हिडिओ घेतो तुझा, मग तिनं घेतला. भेंड्या वगैरे कापून ठेवल्या. इथं आई कांदे वगैरे कापत आहे, भजी बनवाले. <clears throat> माझ्या चपात्या बनवून झाल्या होत्या. इथं दही दूध आणून ठेवलं होतं भाऊनी. म्हटलं चपात्या बनवल्यावर लगेच मी भेंड्याची भाजी बनवते. आई भजी बनवणार आहे गरम गरम. हे बघा, हे तव्यावर हिरवी मिरची आणि लसूणमध्येच भेंड्याची सुकी भाजी आणि कढी पण बनवायची आहे. तिकडच्या साईडनं कढई ठेवली, तेल तापवत ठेवलं, भजी बनवायची आहेत. आणि आमच्या घरी भजी सर्वांनाच आवडतात गरम गरम.
खास तर आमच्या बबडीला, म्हणजे आमच्या बाबूला. त्याला इथं भेंडी, गावरान भेंडी आहे. त्याच्यानंतर जेवण वगैरे सर्व झालं आरामात. आणि हे बघा, संध्याकाळची झोपायची तयारी. हे ओले कपडे सिस्टर टाकत आहे इकडं तिकडं, TV पण चालू आहे. आणि आमच्या बाबूचं काही नाही, नुसतं उड्या मारायच्या इकडून तिकडं, तिकडून इकडं. आता अंथरूण वगैरे टाकणं, झोपायची तयारी नाही, असं काय आहे मधातच चालतं जिकडं तिकडं. याला लवकर झोप येत नाही. जाऊ द्या म्हटलं, कितीतरी वेळानंतर तो थकून थकून मी ओरडून मग तो आईजवळ झोपला फायनली. आणि ही सकाळची क्लिप आहे, सकाळी 5 वाजताची. सकाळीच उठला तो इकडं. मग तो उठल्यावर मी पण उठली. आणि आई इकडं बघा, आई आणि सिस्टर झोपलेलीच आहे बघा. इथं आई झोपलेली आहे, TV पण लावलेली आहे, रात्रभर TV चालूच होती. इकडे सिस्टर बंगळीवर झोपलेली आहे आणि त्याचं चालू आहे खेळणं. त्यानंतर मी उठली, फ्रेश वगैरे झाले, दात वगैरे घासले, तोंड, चहा वगैरे घेतला. मग इकडं भाऊने नाश्ता बनवला होता, नाश्त्याला पोहे, त्याला पोहे आवडतात. आणि हे आमचं कार्टून पण बसलं होतं त्याच्यासमोर जेवायला, पण तो काही खात नाही पोहे, त्याला आवडत नाही, फक्त शेंगदाणे आवडतात. इकडं बहिणीची तयारी चालू आहे स्वयंपाक बनवायची, पनीरची भाजी बनवते. आणि मी त्याला म्हणत आहे भाजीचा वास तर एकदम भारी येते. इथे भाऊनी पोहे बनवले होते, तिनं पनीर वगैरे फ्राय केलं होतं, भाजी पण टाकली. आणि त्याचं चालू आहे मला मोबाईल दे. त्याच्यानंतर मग सर्वांनी आंघोळी वगैरे केल्या. मी म्हटलं चला मी कपडे धुवून टाकते. तर इथं मोटर चालू केली, पहिले पाणी भरून घेते. आणि आईच्या घरी भांडे आणि कपडे म्हटलं तर बापरे बाप, भांडेही तेवढेच आणि कपडेही तेवढे. असो आता काही एवढी सवय नाही राहिली, पण काम कुठलंच म्हणजे अवघड नसते केलं तर. म्हणून घेतलं करायला. मस्त सकाळचं कोवळं ऊन, 9:30 वाजले तरी सकाळ तर म्हणता येणार नाही आहे. इथं पाणी वगैरे भरून घेते म्हटलं, नंतर कपडे धुते. थोडंफार सर्वांनी मिळून काम केलं ना तर मग लवकर होऊन जातं. आणि आईला एवढं काही होत नाही, तिला आता हातपाय हे तर त्याचा त्रास होत आहे. म्हटलं जातं. त्याच्यानंतर मी कपडे धुवून टाकले. आणि वातावरण इकडे वातावरण खूप सुंदर असते बघा. तिकडे चूल पेटलेली आहे, पाणी ठेवलं आहे आंघोळीला. आणि सर्वांच्या आंघोळी झाल्या, फक्त मीच राहिली आंघोळीची. आईनं काही वाकडी पण धुवून टाकल्या सकाळी. म्हटलं चला मला चकलीची तयारी पण करायची आहे. आणि कपडे काही कमी नसतात बाबा, कपड्याचा राडा तर एवढा असतो इथं की बसच. आणि ऊन तर भयानक असतं. आणि इथं नेटवर्क पण नसतो. मी व्हिडिओ शूट करते पण ते एडिट पण करते, पण काय होतं ना, ऊन एवढं असते. दुपारी काम झाल्यानंतर वरती जायचं टेरेसवर, व्हिडिओ अपलोड करायचा, ऊन भयानक असते. पण मी तरीही जाते, छत्री नाही तर टॉवेल अंगावर घेऊन व्हिडिओ अपलोड करायला जाते तरी पण. पण आज म्हटलं चला. आणि कामं तर काही संपतच नाही. माहेरी आल्यानंतर पण मला असं वाटते मी सासरीच आहे, म्हणजे निवांत असं नाहीच आहे. काही ना काही, काही ना काही आमचे कामं चालूच आहेत दोघी बहिणीचे पण. पण असो, हे पण दिवस परत परत येत नाही. त्यानंतर सर्व कपडे धुवून झाले, आता सुकवायला टाकते. आणि इथं दिसत असेल इकडचं जे समोरचा परिसर आहे ना, खूप सुंदर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आता सर्व कपडे सुकायला टाकते.
मस्त आहे वातावरण, करमतं इकडं. पाण्याचं काही टेन्शन नाही, भरपूर पाणी आहे. आईनं पण मिरच्या वगैरे वाळवायला टाकल्या, तांदूळ, डाळ. आता दिवाळी 2-3 दिवसातच दिवाळी आहे. मला चकल्या पण बनवायच्या आहेत आणि चकली मला माझ्याच हातची आवडते. बाकीचं तर मी काही फराळ खात नाही, मला आवडत नाही, पण मला चकली आवडते. मग त्याच्यानंतर मग आता आंघोळ वगैरे करून घेतली. आंघोळ केल्यानंतर माझं थोडंफार आवरलं. म्हटलं आता जेवायला घ्या, भूक पण खूप लागली होती. आणि पनीरची भाजी तशी मला आवडते, पण मला पालक पनीर आवडते, पण माझ्या सिस्टरनी मसाला पनीर बनवलेलं. काही नाही, फक्त मसाले, टोमॅटो हे ते टाकून बनवलेलं. तशी ती भाजी छान करते, पण मला पालक पनीर आवडते. पण असो, कसंही असे ना, पनीर आहे. आणि सर्व थोडंसं तयार वगैरे झाले आंघोळ करून. आणि दाखवते तुम्हाला, इथं ताट घेतलं आहे, पनीरची भाजी, चपाती, ठेचा. चला भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.